खानापूर आटपाडी मतदारसंघातून गलाई बांधवांचे नेते, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज माननीय संभाजी शेठ पाटील यांना औंदा उभा राहायला लागतंय असं कार्यकर्त्यांतून सूर उमटवू लागला आहे. कारण गलाई बांधवांचे दैवत कैलासवासी माननीय प्रतापदादा शेठ साळुंखे व संभाजी शेठ पाटील यांचे गुरु व शिष्याचे नाते होते. संभाजी शेठ पाटील हे वारंवार सामाजिक राजकीय सल्ला घेण्यासाठी प्रताप शेठ साळुंखे यांच्याकडे वारंवार जात होते. यावेळी मतदारसंघाचा राजकीय विचार विनिमय होत होता. यामुळे प्रतापदादा यांनी संभाजीराव तुम्ही विधानसभेला उभा राहिलं पाहिजे व गलाई बांधवांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. यासाठी गलाई बांधवांचा हक्काचा आमदार झाला पाहिजे असे वारंवार संभाजीराव पाटील यांना सांगत होते. हाच धागा धरून सर्वसामान्य कार्यकर्त्यांतून संभाजी शेठ पाटील यांनी आमदारकीसाठी निवडणूक लढवावी असे कार्यकर्त्यांतून जनतेतून बोलले जात आहे.